पत्रकारिता क्षेत्रात 3 दशकांपासून अधिक काळ विविध वृत्तपत्रांच्या माध्यमातून पत्रकारिता करत असलेले, अनेक राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले ज्येष्ठ पत्रकार, वारकरी संप्रदायाचे स्टार प्रचारक व प्रसारक, तर युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, वनसगाव, तालुका निफाड येथील रामभाऊ विठ्ठलराव आवारे, त्याचप्रमाणे राजनंदिनी अहिरे, सामाजिक कार्यकर्ता, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य व रोशन गव्हाणे, Deola News नाशिक, तसेच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना महाराष्ट्र राज्य सचिव यांना पत्रकारिता व सामाजिक जनहिताच्या कार्यातील उल्लेखनीय योगदानाबद्दल पुणे येथील राज्य फिल्म प्रोडक्शन संघटना, महाराष्ट्र राज्य आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने चित्रपट सृष्टीचे जनक जिल्हास्तरीय कलावंत दादासाहेब फाळके आणि सह्याद्री रत्न पुरस्कार सोहळा 2026 पुरस्कार वितरण सोहळ्यात 19 फेब्रुवारी 2026 रोजी शिवजयंतीच्या निमित्ताने पत्रकारिता व आध्यात्मिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आचार्य अत्रे सभागृह, संत तुकाराम नगर, पिंपरी चिंचवड, पुणे येथे जिल्हास्तरीय कलावंत दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे मुख्य आयोजक गिरीश जे राजूरकर, मंगेश कसबे, सिद्धांत शिंदे, राजेंद्र ठोंबरे यांनी दिली आहे.